Chandur Railway तालुक्यात मैदानी खेळांचे महत्त्व पटवून देत धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार यांच्या मार्गदर्शनात आठ ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद क्रीडा संकुल येथे रस्सीखेच स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने स्पर्धेचे नियोजन केले व पंच म्हणून अशफाक, हर्षद मालधुरे, वसंत तिजारे, शिवशंकर बारसकर यांनी कामकाज पाहिले. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न करून स्पर्धेचे महत्त्व पटवून दिले. रस्सीखेच म्हणजेच शक्ती व युक्तीचा संगम. बदलत्या काळात मैदानी खेळ बंद झाल्याने आयुष्यमानही कमी होत आहे. माझं घर माझे कुटुंब ही व्याख्या पाळत बालमित्र हे एकमेकांपासून दूर गेले आहे. मतदारसंघात पुन्हा प्राचीन व ऑलिम्पिक दर्जा असलेल्या खेळाचे महत्त्व टिकून राहावे, एक संघ भावना राहावी हा या स्पर्धेचा खरा उद्देश असल्याचे सांगितले. तालुक्यात ब्याऐंशी गटाचा या स्पर्धेत सहभाग होता. शेरे हिंद, वीर शिवाजी गौरक्षक दल, न्यू फ्रेंड्स, जय भोले, गोरोबा काका यांनी पहिल्या फेरीत आपल्या प्रतिस्पर्धी संघाला चारही मुंड्या चीत करीत विजयाकडे घोडदौड सुरू केली. त्यावेळी अध्यक्षस्थानी भाजपा तालुकाध्यक्ष बबन गावंडे तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, धामणगाव विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, डॉक्टर अर्चना रोठे, माजी भाजपा तालुकाध्यक्ष संजय पुनसे यांची उपस्थिती होती. यावेळी बंडू भुते, प्रसन्न पाटील, संदीप सोळंके, पंजाब राऊत, समीर भेंडे, केशव वंजारी, निंबा माने, सरिता देशमुख, अपर्णा जगताप, सविता ठाकरे, सुषमा खंडारे, बच्चू वानरे, मोनिका वानखडे, अमोल वानखडे, सचिन होले यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती.
खेळाचा आनंद, खेळाडू म्हणून खेळाचा आनंद घ्या. कुठलाही शारीरिक इजा न होता, वादविवाद न करता आपण सगळ्यांनी आनंद घ्यावा. बक्षीस हे कोणाला तरी मिळणारच आहे, पण खेळाचा आनंद घ्यायसाठी आपल्याला खेळायचा आहे. त्यामुळे सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.